किरण बेदी मॅडमचं एक पुस्तक वाचलं होतं त्यामध्ये त्यांनी छान शिक्षणावर लिहिलं होतं तुम्ही कधी विचार केला किती मोठे लोक असू द्या ते कायम एका गोष्टीवर बोलत असतात शिक्षण फक्त शिक्षण एकमेव अशी गोष्ट आहे जे तुमच्या आयुष्याचे सगळे प्रश्न सोडू शकतात शिक्षण नॉलेज शिका नक्की तुम्हाला सांगतो बघा तुम्ही का काही अडी आड़ अडचणी असू द्या तुमच्यामध्ये जर फक्त एक स्पिरिट बर असेल ना की नाही मला काही असू दे शिकायचं बरोबर मोठे होतात काहीच लागत नाही हे होत मी तर शिक्षणावर विषय आला की कर्मवीर भाऊराव पाटलांचे एक वाक्य खूप वेळेस म्हणत असतो साऱ्या कोवळ्या जीवांना अक्षरांचा स्पर्श दिला उजेडाचं दान देण्यासोपडीत असू द्या जे सर्वसामान्यांना आपण जे उजेड नाही का अक्षरांचा स्पर्श दिला शिक्षण दिलं तर प्रगतीचं दान देण्यासाठी आपल्या झोपडीमध्ये प्रगतीचा सूर्य येतोच नाही त्याच्यामुळे काही होऊ दे नक्की शिक्षण घ्या अभ्यास नक्की करा दिस इज द ओनली वन आन्सर ऑन युअर ऑल प्रॉफ्ट